नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आहे घटस्थापना, आजपासून नवरात्र चालू होत आहेत. तर आता इथे माझं आहे ना सकाळी सकाळी चालू आहे हळदीचं लेपन. त्याचबरोबर आहे ना मी नवरात्रामध्ये आहे ना गाईच्या शेणाने ना थोडंसं सारवत पण असते, बाहेरचं म्हणजे उंबऱ्याच्या बाहेरचं, आणि त्याचबरोबर जिथं मी पूजा मांड मांडते ना तर तिथे पण. तर आता इथे माझं सगळं करून झालेलं आहे आणि हळदीचं लेपन पण करून झालेलं आहे. इथं छानपैकी ना आता पूजा करून घेते आहे उंबरठ्याची. आणि त्याचबरोबर आहे ना हळदी कुंकाने ना मी ना स्वास्तिक आणि पावलं काढत असते उंबरठ्यावर. आणि त्याचबरोबर आज जिथं मी शेण केलेलं आहे ना मग तिथे पण आहे ना थोडंफार आहे ना हळदीचं आहे ना सडा दिलेला आहे मी. आणि म्हटलं मग त्याच्यावर आहे ना छानपैकी ना अशी रांगोळी काढूया. तर जेव्हा पण आपण आहे ना उंबरठ्याच्या बाहेर रांगोळी किंवा पावलं वगैरे असं काढलं तर खूप छान असं प्रसन्न वाटतं खरं तर. आणि त्याचबरोबर आता इथे सगळं काही करून घेते आहे मी. आणि आज आहे ना माझी खूप दिवसाची इच्छा आज पूर्ण होणार आहे. काय तर ते मी तुम्हाला आहे ना व्हिडिओच्या शेवटी नक्कीच सांगणार आहे. तर व्हिडिओ आहे ना शेवटपर्यंत आहे ना नक्की बघा, स्किप न करता. तर आता इथे ना मी ना म्हणजे मी काय घेतलं आहे ते ते तुम्हाला कळेलच व्हिडिओच्या शेवटी. म्हटलं आज नवरात्राच्या पहिल्याच दिवशी आहे ना आपण ती वस्तू घरामध्ये आणूया. आणि माझी खूप दिवसाची खरं ती इच्छा होती तर ती आज पूर्ण झालेली आहे. तर आता बघू शक मी इथं आहे ना पावलं घेऊन आली होती, म्हणजे त्याच्यामध्ये ना आपल्याला आहे ना रांगोळी भरता येतील असे पावलं मी आणलेले होते. तर छानपैकी ते आता दोन्ही साईडने मी ठेवलेत आणि त्याच्यात आहे ना लाल पिवळा असा कलर भरलेला आहे आणि छान अशी रांगोळी माझी इथे काढून झालेली आहे. तर चला आता घरामध्ये ना पूजा आणि ते करायची आहे. तर आमच्या इथं आता आहे ना घट नाही बसत, पण मग मी आहे ना देव्हाऱ्यातल्या देवांना आहे ना म्हणजे जे मेन देव आहेत ना त्यांना देव्हाऱ्यातच ठेवते. आणि ज्या सगळ्या देवी आहेत, ज्या शक्ती आपण पूजा करणार आहोत नऊ दिवस ज्या शक्तींची, त्यांना आहे ना मी ना मग चौरंगावर घेऊन कलश वगैरे आणि मेन म्हणजे नऊ दिवसाचा दिवा, तर ते मी त्याची मी पूजा करत असते. माझ्याकडे घट नाही आहे म्हणून. तर आता कशी पूजा करते काय ते तुम्हाला आहे ना मी पुढे दाखवणारच आहे. तर सगळ्यात पहिले आता मी इथं आहे ना माझे जे चांदीचे चांदीचे जे देव आहेत ना मी त्यांना आहे ना रुपेरी म्हणून एक लिक्विड येतं, तर त्यानेच आहे ना व्यवस्थित आहे ना असं स्वच्छ करत असते. तर लवकर निघतं त्याने. कापसावर आहे ना मी या पद्धतीने घेते आणि सगळ्या मूर्तीवर आहे ना व्यवस्थित असं लावलं ना की ते लगेचच आहे ना आपले जे चांदीचे जे मूर्त्या आहेत ना किंवा चांदीची जी भांडी आहेत ना पटकन अशी निघतात. आणि मग नंतर आता हे सगळं काही आहे ना मी जेवढ्या पण माझ्या चांदीच्या ज्या मूर्त्या आहेत ना ते ह्याच पद्धतीने आहे ना स्वच्छ करून घेणार आहेत. पहिले पाण्याने धुवून घेणार आणि मग आहे ना पंचामृतने आहे ना स्नान घालणार आहे. तर आता मी आहे ना हे आमोशाला पण करत असते.
काल मी काय म्हणजे अमावस्येच्या दिवशी मी फक्त आहे ना पंचामृतने आंघोळ घातली. म्हटलं आज आहे ना आपण आहे ना कसं घटस्थापना पण आहे आज आणि नऊ दिवस आहे ना देवांना आपण हात पण नसतो लावत, म्हणजे उचलत नाही आपण. त्याच्यामुळे म्हटलं मग आजच आहे ना व्यवस्थित आहे ना साफ करूया आपण आणि मग नंतरून आहे ना मी ना पंचामृतने स्नान घालून घेणार आहे. त्याच्यानंतर आता मी ना इथे सगळे स्वच्छ झालेले आहेत माझे चांदीचे देव. आणि आता आहे ना इथे आहे ना स्वामींना आहे ना मी पंचामृतने स्नान घालून घेते आहे. तर चला आता इथे माझी ना पूजा झालेली आहे. देवाऱ्यामध्ये छान असे देव ठेवलेले आहे मी. आणि स्वामींना मी जे वस्त्र आणलेले होते ते काही आलेले नाही आहे, फक्त शेला मी घातलेला आहे स्वामींना. आणि छान बघू शकतात किती सुंदर दिसत आहे स्वामी आज. छान असं आहे ना गजरा आहे ना मी गळ्यामध्ये घातलेला आहे स्वामींच्या, त्याच्यामध्ये अजूनच सुंदर दिसत आहे स्वामी. तर आता मी खाली कशी पूजा मांडते म्हणजेच नवरात्राची, तर ते आता मी तुमच्याबरोबर शेअर शेअर करते आहे. तर आता सुरुवातीला आहे ना मी म्हटले तुम्हाला की मी पूजा जिथे मांडते तर तिथे पण आहे ना शेणाने सारवत असते. तर आता इथे पण आहे ना थोडंफार आहे ना मी शेणाने सारून घेते आहे, बघू शकता ह्या पद्धतीने. थोडंसं आता आपली कशी फरशी अशी असल्यामुळे ना तर थोडंसं पाण्याचा मी ना इथं वापर करते आहे. आणि व्यवस्थित आहे ना असं आहे ना जेवढा चौरंग ठेवणार ना मी तेवढंच आहे ना सारून घेणार आहे. आणि मग त्याच्यानंतर आहे ना थोडंसं हळदीचं लेपन घेऊन कुंकवाने ना स्वस्तिक काढून घेणार आहे. आणि मग त्याच्यावर आता मी चौरंग ठेवणार आहे. साईडला मी ना आता हे असे ना कापड लावून घेतलेलं आहे. दरवर्षी वेगवेगळं करते. मागच्या वर्षी ना नऊ देवींचं आहे ना मी लावलेलं होतं, तर ते पण आहे ना नक्की जाऊन बघा, खूप सुंदर झालेली होती ती डिझाईन पण. आणि आता इथे ना पूजा मांडून घेते आहे मी. तर आता इथं अष्टदल कमल म्हणजे ना काढून घेतलेला आहे, कारण की आता आपल्याला याच्यावर आहे ना कलश ठेवायचा आहे. त्याचबरोबर जिथं आपण दिवा ठेवणार आहोत म्हणजे नऊ दिवसाचा दिवा किंवा समई, तर आता मी ना दिवा म्हणजे तुपाचा दिवा लावते आणि नऊ दिवसाचा आहे ना मी समई लावत असते. तर आता इथं कलश ठेवून घेते आहे. त्यानंतरच आहे ना सगळ्या देवी ज्या आपल्या घरामधल्या देव्हाऱ्यामधल्या ज्या देवी असतात, आता माझ्याकडे टाक नाही आहे, फक्त देवीच्या मूर्त्या आहेत. तर आता टाक जर असला तर तो मी पानावर ठेवते, पण आता टाक नसल्यामुळे मग म्हणजे देवीचा टाक आहे माझा, पण बाकीच्या मूर्त्या आहे ना मग मी ना पानावर वगैरे ठेवत नाही. कोणी कोणी कारण की ना सगळे देव नवरात्रामध्ये पानावर ठेवत असतात. पण माझं असं म्हणणं आहे की ना जे सगळे टाक जर असले ना तर तेच पानावर ठेवायचे खरं, कारण की सगळ्या देवांना पानावर नाही ठेवावं. तर आता ठीक आहे, ज्याची ज्याची पद्धत असते खरं तर, पण आता मी मम्मी माझी पद्धत दाखवते आहे तुम्हाला. तर आता इथे सगळे देव आहे ना मी व्यवस्थित मांडून घेणार आहे आणि मग आहे ना मी कशी पूजा करते ते तुम्हाला दाखवते. तर आता ही महालक्ष्मींना ठेवलं आणि चतुर्शिंगी. तर आता ही पुण्यामधले जे चतुर्शिंगी आहेत त्या देवी आहेत. तर आता आम्ही मागे ना अभिषेक केला होता तेव्हा त्यांनी ना आम्हाला ही मूर्ती दिली होती चांदीची. तर ती पण आहे ना ह्यावेळेस मी अभि म्हणजे ठेवते आहे मी. आणि आता इथे ना जी समई ठेवणार आहे तर त्याच्याखाली पण आहे, म्हणजे मी पहिले प्लेट ठेवते आणि मग त्याच्यानंतर आहे ना त्याच्यावर आहे ना तांदूळ आणि अष्टदल कमल काढून घेतलेलं, ह हळदी कुंकाने काढून घेतलं. आणि ह्यावेळेस आहे ना वात आहे ना मी घरी नाही बनवली, आयती आणली होती वात, तर ती तुम्हाला दाखवली मी आत्ता. आणि हा आहे तुपाचा दिवा. तर तुपाच्या दिव्याला पण आहे ना मी सेम तसंच केलेलं आहे, हळदी कुंकाने अष्टदल कमल काढून घेतलेलं आहे. तर आता नऊ दिवस आहे ना मी तुपाचा पण दिवा ठेवते आणि तेलाचा पण दिवा ठेवते. आणि तेलाचा दिवा आपल्या आहे ना उजव्या साईडला आणि तुपाचा दिवा आपल्या डाव्या साईडला असावा दरवेळेसच म्हणजे. तर आता इथे ना सगळी पूजा काही मांडून घेतलेली आहे मी. आणि आता सुरुवात आहे ना आपल्या गणपती बाप्पांपासून करायची असते. तर आता मी इथं गणपती बाप्पांचं पहिले पूजन करून घेणार आहे आणि मग सगळ्या देवींचं मी पूजन करून घेत आहे. तर आता ह्या अशा पद्धतीने मी ना नवरात्राची पूजा करत असते. तर आता आमच्याकडे घट नसल्यामुळे मग मी अशा पद्धतीने पूजा करते. तर आता इथे ना मी देवीला मळवट भरते, म्हणजे माझ्याकडे देवीचा टाक आहे तुळजापूरच्या देवीचा. तर सुरुवातीला काय करते मी, चंदन लावते आणि त्याच्यावर आहे ना मग हळदीचं लेपन लावते आणि मग कुंकू आहे ना असं ठेवते, म्हणजे छान असं मळवट खूप छान दिसतो. पण आता ह्यावेळेस आहे ना मी ना कुंकवाने मळवट भरते. सुरुवातीला हळद लावून घेतली आणि मग पूर्ण आहे ना कुंकवाने ना मळवट भरते. खूप छान दिसत होती खरं देवी आई. तर आता मस्त इथे बघू शकता तुम्ही, छान असं मळवट भरून घेतलेला आहे. तर सुरुवातीला वरच्या देवींची पूजा करून घेतलेली आहे, म्हणजेच अन्नपूर्णा, लक्ष्मी माता, चतुर्शिंगी देवी. तर आता मस्त आहे ना इथं देवीच्या पण पूजा आहे ना छान अशी करून झालेली आहे. त्याचनंतर मग आता पूजा झाल्यानंतर आहे ना मी ना कुंकुमार्जन पण करणार आहे. तर आता नऊ दिवस आहे ना आपल्याला आहे ना कुंकुमार्जन हे करायचंच आहे. तर आता श्रीयंत्रावर मी कुंकुमार्जन करणार आहेत. आणि कसं आपण देव हलवत नाही तर तसं आहे ना श्रीयंत्र पण आहे ना आपण हलवायचं नाही. तर आता मी आहे ना कुंकुमार्जन जे करणार आहे ना, म्हणजे आम्ही दोघंजणं करत असतो कुंकुमार्जन पूर्ण नऊ दिवस. तर मी आता ना जे श्रीयंत्र आहे ना ते थोडंसं मोठ्या भांड्यात ठेवलेलं आहे, म्हणजे घंगाळमध्ये ठेवलेलं आहे, कारण की नऊ दिवसाचं कुंकू खूप साचतं ना म्हणून. तर आता मी ना कुंकुमार्जन आहे ना ललिता सहस्रनामने पण म्हणते किंवा श्रीसुक्तने पण म्हणायचं असतं आपलं, पण मी ना ललिता सहस्रनामनेच म्हणते न ह्या नऊ दिवसामध्ये. तर आता इथे ना मी छान अशी पूजा मांडून घेणार आहे. तर तुम्ही तुम्हाला आहे ना मी दाखवणारच आहे. छान असे ना मी गजरे घेऊन आली होती पुण्यामधून. गजरे वाहिल्यानंतर आहे ना देवीचं आहे ना म्हणजे इतक्या सुंदर दिसत होत्या सगळ्या देवी. आणि पूजा झाल्यानंतर मग मी देवीची ओटी पण भरत असते आणि त्याचबरोबर देवीसाठी ना सगळं शृंगाराचं सामान आहे ना ते पण अर्पण करत असते. मी ना आयतं आणते आणि आयत्या याच्यामध्ये ना सगळं काही असतं, म्हणजे मेहंदीपासून नेल पेंट, टिकली, पिना हे सगळं काही आहे ना त्याच्यामध्ये, बांगड्या पण असतात त्याच्यामध्ये. म्हणून आहे ना मग मी ना तेच अर्पण करते. तर ते तुम्हाला पुढे गेल्यानंतर मी दाखवतेच.
तर चला, बघितलीच तुम्ही इथे पूजा कशी वाटली नक्की मला कमेंट्स करून सांगा. तर आता इथे पूजा ते सगळी झालेली आहे. तर आता आम्ही सगळेजण आहे ना इथे आरती करून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर मग मी ना थोड्या वेळाने ना मी ना सप्तशतीचा पाठ पण करणार आहेत, कारण की ना आता आहे ना स्वयंपाक पण करायचा आहे. सकाळपासून पूजा आहे ना थोड्या जास्त वेळ चालली, कारण की ही पूजा त्याच्यामुळे. नंतरून मग आता बघू शकता तुम्ही, मी लगेच डायरेक्ट हीच क्लिप घेतलेली आहे, स्वयंपाकाचं वगैरे काही असं दाखवलं नाही मी. तर आता आहे ना इथं आहे ना सप्तशतीचा पाठ मी करून घेणार आहेत. आणि मेन म्हणजे जी गोष्ट मी तुम्हाला दाखवणार आहे तर ती आहे पुढे. तर आहे ना आज आहे ना मी ना नवरात्राच्या मुहूर्तावर आहे ना तुळशी वृंदावन घेऊन आलेली आहे. तर आता हे असेंब्ली करताना आहे ना तो जो व्हिडिओ घेतला होता ना तो चुकून आहे ना माझ्याकडनं खरं डिलीट झाला. तर आहे ना हा पूर्ण आहे ना दगडाचं आहे हे तुळशी वृंदावन वृंदावन. तर इतकं जड आहे हे, म्हणजे ना एका माणसाने उचलूच शकत नाही एवढं आहे. म्हणजे हे वेगवेगळे पार्ट आहे, ते वेगवेगळे पार्टसुद्धा ना दोन जणं उचलावे लागतात, एवढं जड आहे. पण माझी ना खरंच खूप दिवसाचं आहे ना इच्छा होती, तर ती आज पूर्ण झालेली आहे. तुळशी वृंदावन कसं वाटलं हेही मला कमेंट्स करून नक्की सांगा. खरंच खूप म्हणजे इतकं भारी वाटतंय मला आजच्या दिवशी की आज तुळशी वृंदावन घरी आलेलं आहे ते. तर कसं वाटलं तुम्हाला तेही मला नक्की सांगा. तर आता ह्या पद्धतीने मी ठेवलेलं आहे गॅलरीमध्ये तुळशी वृंदावन. तर आता तुम्हाला आहे ना आता हे रात्र झाली आहे थोडीशी, त्याच्यामुळे नीट दिसत नसणार आहे तुम्हाला. मी उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवेल पूर्ण तुळशी वृंदावन. तर तर आहे ना जिथून तुळशी वृंदावन घेतलं ना तर तिथेच आहे ना शेजारीच आहे ना लगेच आहे ना मी तुळस पण लावून घेऊन आली होती. तर चला, नवरात्राच्या पहिल्याच दिवशी माझी जी इच्छा होती ती पूर्ण झालेली आहे आणि आजची पूजा पण कशी वाटली हेही मला कमेंट्स करून नक्की सांगा. तर चला मग भेटूया आपण अशा छान छान व्हिडिओसह. श्री स्वामी समर्थ.